पुण्यातून हजारो मराठा कार्यकर्ते या पायी दिंडीत सहभागी झाले आहेत. याच प्रकरणी Manoj जरांगेंना हायकोर्टानं नोटीस पाठवली आहे. सव्वीस जानेवारीला जरांगेंसह हजारो मराठा बांधव मुंबईत येणार असल्याने मुंबईतल्या जनजीवनावर याचा परिणाम होण्याची शक्यता असून सामान्यांचं जनजीवन विस्कळीत होणार नाही याची जबाबदारी सरकारची असल्याचं कोर्टानं सांगितलंय. मराठा आंदोलनाबाबतच्या याचिकेवरील सुनावणी दरम्यान कोर्टानं सरकारला या संदर्भात निर्देश दिलेत. आंदोलनाला परवानगी देऊन शांततेत हे आंदोलन पार पडून घेण्याची जबाबदारी राज्य सरकारची असल्याचं कोर्ट म्हणालय. दरम्यान सदावर्तेंच्या याचिकेवरची सुनावणी आता दोन आठवड्यांसाठी तहकूब करण्यात आली आहे. जरांगेंच्या मुंबईतल्या आंदोलनाला अद्यापही पोलिसांनी परवानगी दिली नाहीये. शिवाय आझाद मैदानावरच्या आंदोलनासाठीही अद्याप परवानगी मिळालेली नाहीये. त्यामुळे आता आंदोलनाला परवानगी मिळणार का, सरकार याबाबत काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. सर्वोच्च न्यायालयाने नेमके काय निर्देश दिलेले आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. Manoj Jarange पाटील यांना मुंबई हायकोर्टानं नोटीस बजावली आहे. राज्य सरकार आणि मुंबई पोलिसांना हायकोर्टानं नोटीस बजावलेली आहे. पंधरा दिवसात जरांगेंना आंदोलनासंदर्भात भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिले आहेत. Manoj Jarange मुंबईत येऊ शकणार आहेत असंही यावरून स्पष्ट होत आहे. कायदा आणि सुव्यवस्था कशी राखणार याची माहिती देण्याचे आदेश राज्य सरकारला आहेत. गुणरत्न सदावर्तेंनी ही याचिका या संदर्भात दाखल केलेली होती, ज्यावर आज सुनावणी झाली आणि ही याचिका दोन आठवड्यांसाठी त्यावरची सुनावणी तहकूब करण्यात आली आहे.